आज ठामपणे सगळ्यात पहिले जी घटना घडली म्हणजे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना आणि त्याचबरोबर भारताच्या संविधानाची जी प्रत इथे होती ती उचलून आणून फोडणं हे अतिशय चुकीचा कार्यभार होता आणि ह्या घटनेचा आम्ही ठामपणे निषेध करतो. आणि ह्याचबरोबर ज्याच्यानंतर पुढे कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि निर्दोषांना अटक करायचं इकडे काम झालं, त्या घटनेचा सुद्धा आम्ही ठामपणे निषेध करतो.
परभणी पूर्ववत होत आहे, जनजीवन पुन्हा एकदा सुरळीत होऊ लागले, परंतु अफवा पसरत आहेत, याबद्दल तुम्ही काय आवाहन कराल?
हे बघा, पोलीस प्रशासनाचं काम आहे की अफवा टाळणं आणि जर अफवा पसरत असतील तर त्याच्यावरती वेळोवेळी ॲक्शन घेणं, तर हे पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
व्यापारी.